श्रोतेहो नमस्कार. भाकरीची गोष्ट, लेखक व.द. देसाई. शरद आपल्या आजोळी खेड्यात आला होता. ते दिवस सुगीचे होते. कापणी मळणी सुरू होती. कामाची नुसती धमाल होती. अशावेळी जो तो शेतावरच असे, घरात कुणी बसत नसे. शरदही आपल्या आजोबांच्या बरोबर शेतावर गेला. ज्वारीची कापणी चालू होती. आल्या आल्या आजोबा आपल्या कामाला लागले. होता होता दुपार झाली. काम थांबवून आजोबा विहिरीवर आले. शरद झाडाच्या सावलीत बसला होता. त्याला हाक दिली. तो आल्यावर दोघं विहिरीकडे गेले. पाणी काढलं, हातपाय धुतले. विहिरीजवळ झाडाच्या सावलीत जेवायला बसले. सकाळी घरून जेवण आणलं होतं. आजोबांनी दोघांचंही वाढून घेतलं. थोड्या वेळानं अर्धी भाकरी टाकून शरद उठला. आजोबा म्हणाले, का रे, भाकरी का टाकलीस? शरद म्हणाला, माझं पोट भरलं, पुरे मला. यावर आजोबा म्हणाले, मग वेड्या, जेवढं खायचं होतं तेवढंच नाही का घ्यायचं? अन्न टाकून असं उठू नये, अन्न वाया घालवू नये. शरद हसून म्हणाला, आजोबा, असं किती अन्न वाया जाणार आहे? मी तर फक्त अर्धी भाकरी टाकून उठलो. आजोबा म्हणाले, अरे अर्धी असो की कोरभर, तुझ्यासारख्या लाखो मुलांनी अशी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल? आणि भाकरीसाठी किती कष्ट करावे लागतात, किती घाम गाळावा लागतो याची कल्पना आहे का तुला? ती सहजासहजी मिळत नाही. हे ऐकून तो पुन्हा खाली बसला आणि खाऊ लागला. आजोबा म्हणाले, तू नेहमी म्हणतोस ना गोष्ट सांगा, आज मी तुला भाकरीचीच गोष्ट सांगतो. सांगा सांगा. शरद गोष्ट ऐकण्यासाठी अधीर झाला. आजोबांनी विचारलं, भाकरी कशाची करतात? शरद पटकन म्हणाला, ज्वारीची किंवा बाजरीची. ही ज्वारी किंवा बाजरी कुठून येते? शरद म्हणाला, ज्वारी बाजरी दुकानात मिळते. ती दुकानात कुठून येते? त्यात काय अवघड? असं म्हणून शरद म्हणाला, ती शेतातून येते. ती शेतात कशी येते? इथं मात्र शरद अडला. तो आजोबांकडे बघतच राहिला. नाही ना ठाऊक तुला? ऐक तर मग. असं म्हणून आजोबा सांगू लागले. त्याचं असं आहे, आधी जमीन नांगरायची, मातीची ढेकळं फुटण्यासाठी कुळव फिरवायचा. हां, मग पेरायचं ना?
आजोबा म्हणाले, लगेच पेरायचं नाही. ढेकळं फोडून जमीन सारखी झाली की मग खत घालायचं आणि पावसाची वाट बघत बसायचं. पुरेसा पाऊस पडला की पेरणी करायची. पेरणी झाली की मग हिरवी हिरवी रोपं उगवतील. त्यानंतर भांगलण करावी लागेल. शरदनं विचारलं, भांगलण म्हणजे काय? आजोबा म्हणाले, खुरप्यानं जमिनीतील तण काढायचं. प्रत्येक ताटाभोवतालची जमीन भुसभुशीत करायची, म्हणजे मग ताटं जोमानं वाढतात, त्यांना कणसं लागतात. कणसं लागली की मग ती कापायची ना? आजोबा म्हणाले, अरे लगेच कापायची नाहीत, कणसं मोठी होतात. एक एक दाणा मोत्यासारखा दिसू लागतो. ही कणसं निबर झाली की मग कापणी करायची. सगळी कणसं खळ्यावर न्यायची, मळणी करायची, मग या दाण्यांना वारं द्यायचं. शरदनं विचारलं, वारं द्यायचं म्हणजे काय? आजोबा म्हणाले, खळ्यातलं धान्य सुपात घेऊन उंचावर उभं राहायचं. वारा आला की सुपातलं धान्य हळूहळू खाली सोडायचं. वाऱ्यानं धान्यातला कोंडा कूस उडून जातं आणि मग टपोरे दाणे खाली पडतात. हे दाणे घरी आणायचे की भाकरी मिळते ना? आजोबा म्हणाले, लगेच कशी भाकरी मिळेल? हे दाणे दळायचे, त्याचं पीठ होतं आणि त्याची भाकरी करायची. शरद म्हणाला, बाप रे, बरेच कष्ट करावे लागतात की. आजोबा म्हणाले, तर मग जमीन नांगरावी लागते, कुळवावी लागते, खत घालावं लागतं, भांगलण करावी लागते. अशी मशागत करावी तेव्हा धान्य घरात येतं आणि म्हणून अन्न वाया जाऊ देणं योग्य नाही. शरद म्हणाला, आजपासून मी पानात काही टाकणार नाही.